नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बीड जिल्ह्यातील केज या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. केज विधानसभा मतदारसंघ 2008च्या परिसीमन आयोगाने अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवलेला आहे. या मतदारसंघात बीड जिल्ह्यातील केज तालुका, अंबेजोगाई तालुक्यातील अंबेजोगाई, लोखंडी सावरगाव ही महसूल मंडळे आणि बीड तालुक्यातील नेकनूर हे महसूल मंडळ, त्याचबरोबर अंबाजोगाई नगरपालिकेचा देखील या मतदारसंघामध्ये समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या केज विधानसभा मतदारसंघास 232 क्रमांक दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि हे 6 विधानसभा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात. या बीड लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून हा केज विधानसभा मतदारसंघ इथं दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपच्या नमिता मुंदडा या विजयी झाल्या होत्या. त्यांना 1,23,433 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज साठे यांना 90,524 मते मिळाली होती. अशा प्रकारे 32,909 मताच्या मताधिक्याने नमिता मुंदडा यांचा विजय या मतदारसंघातून झाला होता. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या केज विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विमल मुंदडा या विजयी झाल्या होत्या आणि त्यांचं दीर्घ आजाराने निधन झाल्यानंतर त्यांच्या सून नमिता मुंदडा यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 2014च्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली, परंतु भाजपच्या उमेदवार संगीता ठोंबरे यांनी त्यांचा पराभव केला होता. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या सर्वच प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि याचा फायदा भाजपच्या उमेदवार संगीता ठोंबरे यांना झाला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नमिता मुंदडा यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला आणि चौथ्या क्रमांकाची मतं ही शिवसेनेच्या उमेदवाराला, तर पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार होते. या 2014च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराने मोठ्या प्रमाणावरती 23,000 मतं घेतल्या कारणाने त्याचा फटका नमिता मुंदडा यांना बसलेला दिसून येतो आणि संगीता ठोंबरे भाजपच्या उमेदवार ह्या त्या मतदारसंघातून 2014च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि नमिता मुंदडा यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी जाहीर केली, परंतु त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवीन उमेदवार पृथ्वीराज साठे यांना उमेदवारी द्यावी लागली आणि या निवडणुकीमध्ये नमिता मुंदडा यांचा विजय या मतदारसंघातून झालेला दिसून येतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज साठे हे पराभूत झाले. आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. परंतु खरी लढत ही भाजपच्या नमिता मुंदडा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज साठे यांच्यात झालेली दिसून येते. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात पुन्हा महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.